नमस्कार मित्रांनो, सर्वात मोठी Update घेऊन आलेलो आहे. सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. पोलीस भरती करणाऱ्यांसाठी ब्रेकिंग न्यूज आहे मित्रांनो, महत्त्वपूर्ण Update आहे. Update शेवटपर्यंत पहा काय आहे अपडेटमध्ये आणि ही Update आपल्या सर्वांसाठी, पोलीस भरती करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर पाहूयात अपडेटमध्ये काय आहे ते सविस्तर मित्रांनो. त्याआधी जर चॅनलला जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच Update आपल्याकडे आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. त्याचबरोबर आपल्या या व्हिडिओला पण लाईक करून टाका. पाहू शकता काय या ठिकाणी, तर Update पहा सविस्तर मित्रांनो, संपूर्ण माहिती, अधिकृत माहिती काय आहे संपूर्ण आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण यामध्ये संपूर्ण बाबी आपल्याला स्पष्ट होतील. पहा काय म्हटलेलं आहे या ठिकाणी, मोठी बातमी, ब्रेकिंग न्यूज आहे मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता. तर Update सविस्तर पहा. मोठी बातमी, सतरा हजार पोलिसांच्या मेगा भरतीचं ठरलं. पहा, आचारसंहितेपूर्वी प्रसिद्ध होणार जाहिरात, जून जुलैपर्यंत भरती पूर्ण करण्याचे नियोजन. मित्रांनो ही Update आहे, गृह विभागातल्या उच्च अधिकाऱ्यांनी ही काय Update दिलेली आहे. तर पाहू शकता या ठिकाणी काय म्हटलेलं आहे आणखी समोर, सोलापूर येथून बातमी छापून आलेली आहे मित्रांनो. पहा, राज्यातील राज्य राखीव पोलीस बदल, तुरुंग प्रशासन व पोलीस खात्यातील सतरा हजार पदांची भरती होणार आहे. लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी म्हणजेच पुढील आठवड्यात भरतीची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. मित्रांनो आचारसंहितेच्या पूर्वी पहा, आचारसंहितेच्या पूर्वी काय जाहिरात प्रसिद्ध होणार आहे पोलीस भरतीची, तयारीत राहा. आणि या ठिकाणी मित्रांनो सतरा हजार पदांची भरती आहे, त्यामध्ये विविध पदे आहेत मित्रांनो. काय म्हटलेलं आहे पहा समोर आणखी, उन्हाळा संपल्यानंतर जून जुलैमध्ये भरतीला सुरुवात होईल असे नियोजन असल्याचे प्रशिक्षण व खास पथके विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काय सांगितलेलं आहे. तर राज्यातील विशेषतः प्रत्येक जिल्ह्यातील लोकसंख्या वाढली, गुन्हेगारीत देखील वाढ होत असतानाही पोलिसांचे मनुष्यबळ मात्र अपुरे पडत अस-, असल्याची वस्तुस्थिती आहे. गृह विभागाचा नवीन आकृतीबंध मंजूर झाल्यानंतर आता काय नवीन पोलीस ठाणे सुरू करताना पहा काय म्हटलेलं आहे पुढे, नवीन पोलीस ठाणे सुरू करताना पुढे काय दिलेले आहे आणखी पहा, पुढे काय म्हटलेलं आहे पहा, गृह विभागाचा नवीन आकृतीबंध मंजूर झाल्यानंतर आता नवीन पोलीस ठाणे सुरू करताना वाढीव मनुष्यबळ त्या ठिकाणी असणार आहे. पहा, शहरांचा तथा जिल्ह्यांचा विस्तार झाल्याने सोलापूरसह राज्यभरात पोलीस ठाणे वाढीचे प्रस्ताव गृह विभागाकडे प्राप्त झाले आहेत. त्या ठिकाणी देखील मनुष्यबळ लागणार असून सेवानिवृत्त कर्मचारी, अपघाती मृत्यू, स्वेच्छानिवृत्ती अशा कारणांमुळे पण पोलिसांची पदे रिक्त झाली आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी काय म्हटलेलं आहे पहा सांगतो, अ, लोकसंख्या वाढ झालेली आहे, त्यानुसार पोलीस भरती करण्याचे काय नियोजित आहे. तर या ठिकाणी सुद्धा त्या, अ, लोकसंख्या वाढीनुसार काय आता पोलीस ठाणे पण वाढणार आहेत आणि त्याचा प्रस्ताव काय गृह विभागाकडे काय गेलेला आहे. त्याचबरोबर पोलिसांचे मनुष्यबळ सुद्धा वाढणार आहे त्यामुळे, आणि पोलिसांची यामुळेच तर पदे रिक्त झालेली आहेत. आणि त्याचबरोबर काही अपघाती मृत्यू झालेले सेवानिवृत्त कर्मचारी, त्याचबरोबर स्वेच्छानिवृत्ती करणारे अशा पोलिसांची पदे काय आता रिक्त आहेत, त्यामुळे या ठिकाणी ही भरती होणार आहे लवकरच. तर पुढे काय म्हटलेलं आहे, या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यास मदत व्हावी म्हणून गृह विभागाने एवढ्या मोठ्या प्रमाणावर काय पदभरतीचा निर्णय घेतलेला आहे, म्हणजे सतरा हजार पदभरती. आणि पुढच्या माहितीमध्ये पहा, मागील वर्षी देखील जवळपास अठरा हजार पदे भरलेली काय अठरा हजारांची काय पदांची भरती करण्यात आली असून त्यातील मित्रांनो पहा सहा हजार नवप्रविष्ट उमेदवारांची काय प्रशिक्षण आता सुरू झालेले आहे. अठरा हजारमधले काय सहा हजार जे उमेदवार आहेत नवप्रविष्ट त्यांचे काय आता प्रशिक्षण सुरू झालेलं आहे. आणि पहा समोर काय म्हटलेलं आहे, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये त्यांचे प्रशिक्षण संपल्यानंतर पहा आता नवीन भरती झालेल्या उमेदवारांचे प्रशिक्षण सुरू होईल. म्हणजे या अठरा हजारामधले जे सहा हजार झालेले आहेत, सहा हजारांचे झाल्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये काय आता हे प्रशिक्षण संपेल त्यांचे सहा हजारवाल्यांचं. तर त्यानंतर काय होणार आहे, जे उरलेले बारा हजार आहेत त्यांचे काय प्रशिक्षण सुरू होणार आहे, असेही गृह विभागातील काय वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काय सकाळशी बोलताना सांगितलेलं आहे. म्हणजे ही सकाळवरून अधिकृत माहिती आलेली आहे, सकाळ न्यूजवरून. पुढे काय म्हटलेलं आहे आणखी पहा मित्रांनो, मी म्हटल्याप्रमाणे हा व्हिडिओ आपण स्किप नाही केला त्यासाठी धन्यवाद. पहा काय म्हटलेलं आहे समोर माहिती, अशी होणार नवीन पदभरती पाहू शकता या ठिकाणी. तर काय म्हटलेलं आहे या ठिकाणी मित्रांनो पहा, पदनाम भरतीतील पदे पाहू शकता काय म्हटलेलं आहे, पदाचे नाव व भरतीतील पदे पहा. जेल शिपाईसाठी एक हजार नऊशे जागा आहेत मित्रांनो, किती एक हजार नऊशे जागा, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये एक हजार नऊशे जागा आहेत जेल शिपाईसाठी. तर मित्रांनो पहा एस आर पी एफ किती जागा आहेत मित्रांनो, चार हजार आठशे. राज्य राखीव बलाच्या जागा पाहू शकता, राज्य राखीव पोलीस दलाच्या जागा पाहू शकता, चार हजार आठशे इतक्या जागा आहेत मित्रांनो मोठ्या प्रमाणामध्ये. तर पुढे काय दिलेलं आहे पहा, पोलीस शिपायाच्या जागा पाहू शकता या ठिकाणी, पोलीस शिपाई पाहू शकता, पोलीस शिपायाच्या जागा दहा हजार तीनशे जागा आहेत मित्रांनो, किती दहा हजार तीनशे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये. तर किती एकूण सतरा हजाराच्या वर भरती आहे मित्रांनो. यामध्ये आणखी पदे आहेत त्या ठिकाणी प्रविष्ट नाही झालेले आहेत, त्याचा अहवाल जी आरमध्ये येईल, थोडक्यामध्ये आणखी काही दिवसामध्ये माहिती येईल. सतरा हजाराच्या वर जागा आहेत मित्रांनो, एवढ्याच जागा नाहीत. तर ठळक बाबी यामध्ये काय आहेत पाहू शकता, समोर काय दिलेलं आहे आणखी पाहूयात माहिती. ठळक बाबी काय म्हटलेलं आहे या ठिकाणी पहा, राज्यातील दहा पोलीस प्रशिक्षण केंद्रातील नवप्रविष्ट कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण नुकतेच पूर्ण झाले असून सव्वीस फेब्रुवारीपासून पहा उर्वरित सहा हजार काय किती सहा हजार जणांची प्रशिक्षण सुरू होईल. उर्वरित काय सहा हजार जणांचे काय प्रशिक्षण सुरू होईल. नोव्हेंबरमध्ये प्रशिक्षण संपल्यानंतर नवीन पदभरती पाहू शकता, नवीन भरती झालेल्यांचे प्रशिक्षण सुरू होईल, म्हणजे जे की आता हे आपले सतरा हजार आहेत. त्यानंतर पहा आठ दिवसात भरतीची जाहिरात एकत्रित प्रसिद्ध होईल. पाहू शकता मित्रांनो आठच दिवस दिलेले आहे, येणाऱ्या आठ दिवसात म्हणजे या मंथ एंडपर्यंत काय ही भरतीची जाहिरात येण्याची शक्यता आहे. त्यासंबंधीचा नवीन जी आर येईल, Update येईल, काही ना काहीतरी येईल मित्रांनो, तयारीत राहा. त्यानंतर पाहू शकता जून जुलैमध्ये सर्वांचीच एकाच वेळी काय परीक्षा होईल आणि पाहू शकता किती एकाच वेळी परीक्षा होईल जून जुलैमध्ये. आणि पहिल्यांदा काय होणार आहे मित्रांनो पहा, पहिल्यांदा मैदानी चाचणी होणार आहे, त्यानंतरच काही लेखी परीक्षा होणार आहे, अशी माहिती आहे मित्रांनो. अपडेटमध्ये राहा. पहिल्यांदा काय मैदानी चाचणी होणार आहे आणि त्यानंतर काय लेखी परीक्षा होणार आहे.
त्यानंतर पहा, उन्हामुळे मैदानावरची मैदानी चाचणी जून जुलैमध्ये घेतली जाणार आहे. काय ऊन राहिल्यामुळे काय ही भरती काय जून जुलैमध्ये मैदानी चाचणी जून जुलैमध्ये घेतली जाणार आहे. तर पुढे काय म्हटलेलं आहे, आचारसंहिता लागू होण्यापूर्वी जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. गृह विभागाचे त्या दृष्टीने नियोजन असून पुढच्या आठवड्यात सर्वच पदांची एकत्रित जाहिरात प्रसिद्ध होईल. तर मित्रांनो काय म्हटलेलं आहे पहा, गृह विभागातर्फे याची जी काय भरती प्रक्रिया आहे, जी प्रक्रिया आहे ती काय पोलीस भरतीची प्रक्रिया आचारसंहितेच्या पूर्वी केली जाणार आहे आणि आठवड्याभरामध्ये काय आता ही काय जाहिरात एकत्रित प्रसिद्ध केली जाणार आहे असे या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यात जवळपास राज्यातील सतरा हजार रिक्त पदे असतील. आणखी पुढे काय म्हटलेलं आहे पहा, काय म्हटलेलं आहे पहा मित्रांनो, जवळपास राज्यातील सतरा हजार रिक्त पदे असतील. तर राज्यातील सर्वच प्रशिक्षण केंद्रांची क्षमता वाढणार असून काय या सतरा हजार भरतीमुळे पूर्वी दहा प्रशिक्षण केंद्राची क्षमता सहा हजार होती, मागच्या वेळी ही क्षमता आठ हजार सहाशे करण्यात आली. काय म्हटलेलं आहे मित्रांनो या ठिकाणी, या जे प्रशिक्षण केंद्राची दहा जे प्रशिक्षण केंद्र होते त्या ठिकाणी काय सहा हजार क्षमता होती मित्रांनो, तर आता काय आठ हजार सहाशे करण्यात आलेली आहे, कारण जी मोठी भरती होणार आहे आणि मोठ्या भरतीच्या अनुषंगाने ही काय क्षमता वाढवण्यात आलेली आहे. पूर्वी काय होती मित्रांनो, आठ हजार सहाशे वाढवलेली असताना पण आता काय मित्रांनो ती संख्या आणखी पाच हजाराने वाढायला सरकारने काय परवानगी दिलेली आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आता प्रशिक्षण केंद्राची सुद्धा संख्या वाढणार आहे. तर मित्रांनो आत्ताच आपण पाहिले आहे पोलीस भरती संबंधित अधिकृत माहिती व पोलीस भरती संबंधीची Update. तर मित्रांनो आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण मित्रांनो आपल्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आणि मित्रांनो आपल्या महत्त्वपूर्ण म्हणजे आपल्याला यापुढे पोलीस भरती संबंधीचे जी आर Update व त्यासंबंधीची अधिकृत माहिती आपल्या याच चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्रिप्शनचे व व्हिडिओला लाईक करण्याचे कसलेच पैसे नाहीत मित्रांनो, त्यासाठी सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओच्या या व्हिडिओ आपल्याला वेळोवेळी मिळण्यासाठी आपल्या नोटिफिकेशन बेलला पण काय आपल्या ऑन करून घ्या, म्हणजे आपले जे व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत जातील. त्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो आपल्याला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपल्या मित्रांपर्यंत पोहोचा, कारण आपले मित्र मैत्रिणी पोलीस भरतीची तयारी करत असतात, त्यांना पण ही अधिकृत माहिती शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.